अंघोळ करणे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. दररोज अंघोळ करणे ही एक चांगली सवय. यामुळे काही शरीरातील मळ तसेच केस स्वच्छ करणे होण्यास मदत मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला ताजेतवाने वाटत असते. काही लोकांना गार पाण्यानंतर काही लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडत असते. पण हिवाळ्यात असो किंवा उन्हाळा, आपण थंड पाण्याने आंघोळ केली पाहिजे. हिवाळ्यात थंड पाण्याने आंघोळ करण्याचा विचार अनेक लोकांना विचित्र वाटत असतो. परंतु ही पद्धत आरोग्यासाठी किती फायदेशीर हे तुम्हाला माहीत आहे का? एन सी बी आयमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार थंड पाण्याने आंघोळ करणे हे आपल्या आरोग्यासाठी आणि मनासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर असते. तज्ज्ञांच्या मते त्यामुळे आपले रक्तभिसरण सुधारते आणि प्रजनन क्षमता वाढते. यासारखे अनेक फायदे आपल्याला होत असतात. त्याचबरोबर इतर अनेक फायदे मिळत असतात. आजकालच्या बिघडलेल्या जीवनशैलीमुळे आई किंवा वडील होऊ समस्या बरेच सामान्य बनले आहे. पण थंड पाण्याने आंघोळ केल्याने प्रजनन क्षमता वाढण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपले लैंगिक जीवनही सुधारण्यास मदत हो होत असते, असे अहवालात समोर आले आहे. शरीरातील रक्तभिसरण योग्य नसेल तर त्यामुळे अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकत असतात. थंड पाण्याने आंघोळ करून आपल्या रक्तभिसरण सुधारू शकते. थंडीच्या दिवसात गार पाण्याने आंघोळ करणे शक्य होत नाही, पण या पद्धतीचा तुम्ही अवलंब करून तुम्ही तुमची आत्मशक्ती देखील मजबूत बनवू शकता. तसेच आता लवकरच उन्हाळा येणार आहे, त्यामुळे थंड पाण्याची आंघोळ करा आणि आपले आरोग्य निरोगी ठेवा. आपल्या सर्वांना माहीत आहे की ताण तणाव किंवा नैराश्यामागील मुख्य कारण म्हणजे खराब मानसिक आरोग्य असते. तणाव दूर करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी योग, थेरपी किंवा इतर पद्धती वापरल्या जाऊ शकतात. त्यापैकी एक पर्याय म्हणजे थंड पाण्याने आंघोळ करणे हा असतो. आपले मनात अनेक विचार येत असतात. ते मन शांत करण्यास थंड पाण्याची आंघोळ उपयुक्त ठरू शकते. त्याचबरोबर आपल्या शरीराची सतर्कता वाढण्यास मदत होत असते. आपणास हिवाळ्यात आंघोळ करताना थंडी जाणवत असते, पण शरीर सामान्य झाल्यावर आपणास दिवसभर ताजेतवाने वाटते. थं थंडीपासून वाचवण्यासाठी लोक खूप गरम पाण्याने आंघोळ करण्याची चूक करत असतात. त्या वाईट परिणाम आपल्या त्वचेला आणि केसांना जाणवू लागतात. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे केल्यामुळे पुरळ येणे आणि केस गळणे ह्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच दररोज थंड किंवा सामान्य पाण्याने आंघोळ करण्याची सवय लावली पाहिजे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपले वाढलेले वजन कमी करण्यास उपयुक्त असते. या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही तुमचा लूक सुधारू शकता. थंड पाण्याने आंघोळ करण्याचा एक फायदा म्हणजे ते आपल्यातील लव हार्मोन्स टेस्टोस्टेरॉन वाढण्याचे काम करत असते. व्यायामानंतर जलद पुनर्प्राप्तीसाठी खेळाडू आणि फिटनेस उत्साही लोक अनेकदा थंड पाण्याचा वापर करतात. थंड पाणी ऊतींची सूज कमी करून आणि लव लौकिक ॲसिड वा बाहेर काढून जळजळ आणि स्नायू प्रशिलन क्रिया क्रियाकलापामध्ये गुंतलेल्यांसाठी फायदेशीर असते. थंड तापमानाच्या संपर्कात राहिल्याने शरीरात उष्णता निर्माण होत असते. त्यामुळे चयापचय दर वाढू शकतो. नियमित थंड पाण्याने स्नान केल्यामुळे तपकिरी चरबीचे उत्पादन वाढते. त्यामुळे चयापचय क्रिया वाढण्यास मदत मिळते. आपण जर झोपण्यापूर्वी थंड पाण्याने आंघोळ केली तर चांगली झोप येण्यास मदत होते. त्या थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर शरीराचे तापमान कमी होते. ते झोपेची तयारी करताना किंवा शरीराची नैसर्गिक घट सारखे असते. ही या क्रियामुळे झोप अधिक शांत होण्यास मदत मिळत असते. थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे असे अनेक फायदे आपल्या आरोग्यासाठी होत असतात.